नमस्कार मित्रांनो, राम राम. स्वागत आहे चॅनलवरच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आज मी आणलोय poha recipe. अगर तुमच्या बायकोसोबत तुमचं भांडणं झालेलं असेल त्या दिवशी तुम्ही काय करणार? बायकोसोबत भांडणं झाल्यावर ती जेवायला नाही देणार, मग उपाशी झोपावं लागेल. बरेच माझ्या मित्रांना खूप साऱ्या लोकांसोबत अशा गोष्टी झालेल्या आहेत. मग मी विचार केला की तर चला त्यांच्यासाठी काहीतरी करावं, समाजामध्ये काहीतरी नवीन सुरुवात करावं, म्हणून आज आणले poha recipe. अगर तुमच्या बायकोसोबत भांडणं झालेलं असेल तर त्या रात्री तुम्ही स्वतःहून काहीतरी पोहा बनवून खाऊ शकता आणि शांतीने झोपू शकता. म्हणून आणलो poha recipe. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल या व्हिडिओमध्ये की poha recipe किती सिंपल आहे आणि तुम्ही पण बनवू शकता. मी बनवू शकतो तर तुम्ही पण बनवू शकता. या नवीन मोहीम सोबत आपण सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर चला मग सुरुवात करूया poha recipe. चला तर चला तर मित्रांनो, साहित्यापासून सुरुवात करू. आपल्या या poha रेसिपीला काय काय लागणार आहे ना ते साहित्य ते मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे. पहिल्यांदा डाळवं, ते आपण अर्धी वाटी डाळवं घेतलंय, कारण आपण ते रेसिपी आपण एका माणसासाठी ब-, बनवतोय, म्हणून त्या हिशोबाने आपण मटेरियल घेतलं इथं पूर्ण साहित्य. ठीक आहे. एक अर्धी वाटी डाळवं, ठीक आहे. पुन्हा ते कोथिंबीर, धनिया, कढीपत्ता, मिरच्या, दोन ते चार मिरच्या, शेंगदाणा, ठीक आहे, शेंगदाणा, पोहा, टोमॅटो, लिंबू, एक कांदा, अनियन. ठीक आहे. आणि पहिल्यांदा पोहे भिजवून घेऊ. ठीक आहे. त्याला धुवून भिजवायला ठेवू, पुन्हा चॉपिंगला जाऊ आपण. ठीक आहे. त्याला ते त्याच्यात टाकू आणि त्याच्यात टाकू पाणी, कारण त्याला चांगलं स्वच्छ करून पुन्हा भिजवायला ठेवू. ठीक आहे. प्रॉपर त्याचं पाणी पुन्हा काढून टाकू आणि भिजवायला ठेवू. पाणी टाकून आपण धुवून घेतलंय आणि त्याच्यातलं पाणी बाकीचं आपण टाकून दिलं पेशिंगमध्ये. आणि आता त्याला वल्ल गेलं म्हणजे भिजवलंय आपण. आता त्याला ठेवूया. ठीक आहे. त्याला ठेवून आता चॉपिंग करूया, तोवर त्याला चांगल्या प्रकारे ते भिजून हे होईल, तयार होईल आपला पोहा. तर चला मग मित्रांनो, टमाटर चॉप करूया पहिल्यांदा. ठीक आहे. टमाटर कटिंग करून घेऊया आपण. ठीक आहे. प्रॉपर बारीक याच्यामध्ये टमाटर कट करूया. त्याला प्रॉपर क-, कट करूया टमाटो. तर चला कांदा चॉप करूया आता. पद्धतशीरपणे कांदा चॉप करायचं मस्त पैकी, विशेष नाही पोहाचा आजचा. त्याला चॉप करूया चांगला बारीक. ठीक आहे.
तर मित्रांनो, आपण सगळं साहित्य चिरून घेतलेलं आहे. त्याच्यात काय काय लागणार आहे ना पोह्याला आपल्याला, तर टमॅटो चॉप केला, अनियन घेतलाय, मिरची घेतलाय, कोथिंबीर घेतलाय, लिंबू घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, पूर्ण चॉप करून घेतलंय आणि बनवायला चालू करूया. ठीक आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया पोहा रेसिपीला. त्याच्यात तेल टाकूया, ठीक आहे, ऑइल, ठीक आहे, ऑइल टाकूया दोन ते अडीच चमचा ऑइल. ठीक आहे, कारण आपल्याला पूर्ण कांदा ते फ्राय करून घ्यायचं आहे, टमॅटो ते, म्हणून त्याच्यामुळे ऑइल पण लागेलच पोह्याला. त्याच्यामुळे चला तापू द्या, तेल तापू द्या. तापल्यानंतर मग त्याच्यात टाकू आपण जिरे मोहरी. तेल तापलेलं आहे, आता टाकू जिरे मोहरी. ठीक आहे, तेल चांगलं कडक तापलं म्हणून जिरे मोहरी टाकूया पद्धतशीरपणे. हा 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 तेल चांगलं तापलेलं आहे, जिरे मोहरी टाकली. आता टाकू आपण कढीपत्ता. कसं आहे, एकच नंबर आहे का नाही आवाज? मस्त ते कढीपत्ताला फ्राय होत्या त्याला. आता टाकू मिरच्या चॉप केलेल्या. आता टाकू कांदा चॉप केलेला बारीक. ठीक आहे, कांदा ते टाकून देऊया, म्हणजे मस्त कांदा पण तेलामध्ये चांगला फ्राय झालेला होईल मस्तपैकी. ते कांदा टाकून त्याला हलवूया. ठीक आहे, गार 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 असं म्हणजे हलवा त्याला. आता असंच हे करतात तुम्ही, असं गार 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 गार. आता टाकू टमॅटो, कारण टमाटो पण चांगला फ्राय होईल कांद्यासोबत. ठीक आहे, म्हणून टमॅटो आणि कांद्याला चांगला फ्राय होईल त्यामुळे त्याला पण टाकायचं. पुन्हा काय करायचं ते तर तुम्हाला माहीतच आहे. गार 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 टमॅटोला आणि कांद्याला चांगला हलवून घेऊया. ठीक आहे, आपण टाकून घेऊया मीठ, कारण मिठानं ना कांदा आणि टमॅटो लवकर मेल्ट होतो, म्हणजे चांगला फ्राय होतो लवकर. त्याच्यामुळे मीठ टाकलं आपण अर्धा चमचा, बस झालं. चला चला हळद टाकूया तो आपण अर्धा चमचा, आणि त्याला खर खर बारीक ह्याच्याने खर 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 खर. आता टाकूया शेंगदाणा, अर्धी वाटी शेंगदाणा टाकलं. त्याला आपण बारीक ह्याच्याने खर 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 म्हणजे बारीक ह्याच्याने मिक्स करा. ठीक आहे, चांगल्या तेलामध्ये पण भाजायला पाहिजे ना शेंगदाणा, म्हणून ते पण असं असं. ठीक आहे, असं आहे पद्धतशीरपणे कार्यक्रम असं दमाने होऊ द्यायचं, टेन्शन नाही घ्यायचं, आरामात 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 आरामातपणे त्याचा कार्यक्रम करायचा. ठीक आहे, हां.
आता टाकूया आपण डाळवं. ठीक आहे, अर्धी वाटी डाळवं घेतल्याला टाकून त्याला आपण हलवून घेऊ, कारण चांगलं तेलामध्ये ते फ्राय व्हायला पाहिजे, ते पण करून करा. मग असं चांगलं हे करू, कारण मी शेंगदाणा आणि डाळवं जास्तीच घेतलं आहे, कारण चांगलं लागतं म्हणून. तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता असं. आता ते मी एका माणसासाठी बनवतो, एका व्यक्तीसाठी पोहा, त्याप्रमाणे साहित्य घेतलं मी असं. ठीक आहे, चांगलं त्याला मिक्स करूया, क्वालिटी येऊ देऊ त्याला चांगलं. नो आता एक चांगलं रहस्य सांगतोय मोठं पोह्याचं. अकर पोह्यामध्ये चांगली टेस्ट येण्यासाठी आपण अर्धा चमचा साखर टाकायचं, अशी एकच नंबर टेस्ट येणार, क्वालिटीच क्वालिटी, नातच नाही आहे. ते खूप मोठं रहस्य होतं, ते मी सांगितलं तुम्हाला. ठीक आहे, चांगलं त्याला हलवून घ्यायचं पद्धतशीर. तर मित्रांनो आता टाकूया पोहा. ठीक आहे, भिजू घातलेला आपला पोहा टाकून देऊया मधात असा. ठीक आहे, असा मस्तपणे. ठीक आहे, पोहा टाकूया त्याच्यात असा मस्तपणे. पोहा आपला परफेक्ट झालेला आहे. त्याचं पाण्याचं प्रमाण तुम्हाला बराबर निटवून बाकीचं पाणी बाहेर काढून बेसिंगमध्ये त्याला भिजू घालायचं, नाही तर तुम्ही असंच पाणी टाकताल जास्ती. ठीक आहे, म्हणजे पोहा परफेक्ट तयार होतो भिजू घातल्यावर पाण्यात. आता त्याला हलवून मिक्स करूया. ठीक आहे, तर मित्रांनो हलवून घेऊया. चांगला पोहा मिक्स केला आपण. आता त्याला बंद करून दोन मिनिट ठेवूया असंच. ठीक आहे, बंद करून त्याला चांगलं हे होण्यासाठी. आणि त्याच्यावर त्याला बंद करून हे करण्याच्या आधी कोथिंबीर, धनिया धनिया ठीक आहे, मस्त पैकी क्वांटिटीचा नादच नाही करायचा. धनिया टाकूया आणि गॅस बंद करूया आणि ठेवूया त्याला दोन मिनिट असंच वाफ यायला. तर मित्रांनो तयार आहे पोहा. कसं आहे, एकच नंबर आहे का नाही? एकच नंबर क्वालिटी, टेस्ट तर मी तुम्हाला सांगू शकत नाही आहे, अतिउत्तम असणार. ठीक आहे, तर बघा कसे दिसायला आहे, रंग आहे का नाही आहे, नादच नाही आपला. ठीक आहे, क्वालिटीच क्वालिटी. मग कसा काय वाटला आजचा हे बनवलेला आपण रेसिपीचा व्हिडिओ? चांगला आहे ना? पोहा एकच नंबर पोहा झाला आहे. क्वालिटी तर तुम्ही विचारूच नका. आत्ता तुमच्यासमोर टेस्ट करून सांगतो मी की कसा बनलाय. ठीक आहे, ओरिजिनल चांगलं बनलं तर चांगलं, वाईट बनलं तर वाईट. मी सीधा तोंडावर म्हणतो, असा विषय नाही आपला की खोटं बोलायचं. ठीक आहे, तर चला चेक करून दाखवतो मी तुम्हाला कसं बनलंय का नाही परफेक्ट.
एकच नंबर, एकच नंबर रेसिपी बनल्या. तुम्ही ट्राय करून बघा लवकर, ठीक आहे. माझ्यानं वेट होत नाही आहे, मी इथे एन्जॉय करतोय आणि तुम्ही रेसिपी एन्जॉय करा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा आपल्या त्यावाल्या मित्राला, त्या त्यावाल्या, ठीक आहे, करा शेअर. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.